नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. तो जीवाच्या अट्टहासाने हांबरट होता, ओरडत होता, रडत होता, धडपडत होता, सर्वांना हाक देत होता, जीवाची बाजी लावून आग विझवण्याचा प्रयत्न करत होता. वडगाव निंबाळकरमधील सौरभ सुधीर शहा यांच्या ऊसाला अचानक आग लागली. यावेळी सर्व कामगार मित्रपरिवार मदतीला धावले आणि सोमेश्वर सहकारी साखर कारखाना अग्निशामक दलाची तत्पर सेवा मदतीला आली. काळोखा रात्र आणि भली मोठी आग विझवता विझवता अंगाला चटके देत होती. गोड साखर कडू झाली. शेतकऱ्याच्या तोंडचा घास हिसकावला. शेतकरी रात्रीचा दिवस करत गोड साखरेची गोड निर्माण करत होता असतो, परंतु सौरभ सुधीर शहा यांच्या वडगाव मुढाळे रस्त्यालगत भगवा चौक पूल या ठिकाणी उसाला लागलेली आग जीवाचा ठोका वाढवणारी होती. काल रात्री सायंकाळी सात वाजच्या सुमारास काळोख्याची रात्र, आगीचे भले मोठे लोट, परंतु सर्वांच्या मदतीने आगीवर नियंत्रण साधण्यात आले. शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले, परंतु अद्यापही आगीचे कारण अस्पष्ट आहे. देव करो अशी वेळ कोणत्याही शेतकऱ्यावर येऊ नये. तोंडचा घास हिसकावल्यागत झालेला आहे. आग विझवण्यासाठी सर्व मित्रपरिवार, नातेवाईक व परिसरातील ग्रामस्थ मदतीला धावले. यामुळे आगीवर नियंत्रण करण्यात आले आहे. हातात तोंडाशी आलेला घास, भला मोठा ऊस पाहून शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आग विझवण्याचा प्रयत्न सर्वत्र चालू आहे. दोन ते तीन तास प्रयत्न केल्यानंतर आगीवर नियंत्रण करण्यात आले व शेजार परिसरातील ऊस पेटण्यापासून वाचवण्यात यश शेतकरी मित्रांना आले आहे.